एक नवी गोष्ट आजऱ्यामध्ये घडली. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रचार कार्यालयाचं मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत उद्घाटन. मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत कार्यालयाचं उद्घाटन ही एक नवी गोष्ट आजऱ्यामध्ये घडली. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन अशोक अण्णा चराटी व अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. राधानगरी भुदरगड आजरा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार प्रकाश आबिटकर आहेत. आजरा आंबोली रोडवरील सोनेखान यांच्या गाळ्यात हे कार्यालय सुरू करण्यात आलंय. शुक्रवारी मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जवळजवळ सर्व घराण्यातील युवा कार्यकर्ते उपस्थित होते. फटाक्यांच्या आतषबाजीत उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अशोक अण्णा चराटी म्हणाले, मागच्या वेळी आम्ही या जिल्हा परिषद मतदारसंघातून आठ हजार मतांनी आघाडी दिली होती. आज या समाजातील घटकांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलाय. यामध्ये जवळजवळ सगळे घराणे आहेत. या जोरावरच आम्ही प्रचंड पुढे जाणार असा आत्मविश्वास अशोक अण्णा चराटी यांनी व्यक्त केला. यावेळी अमानुल्ला आगलावे, आसिफ पटेल, बशीर काकतीकर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. तर आभार अमित खेडेकर यांनी मानले. त्याचप्रमाणे जय भीम तरुण मंडळ आजरा यांच्या कार्यकर्त्यांनी आपला पाठिंबा जाहीर केला. यावेळी शरीफ खेडेकर, जुबेर सोनेखान, अमानुल्ला मानगावकर, रफिक दिडबाग, आयुब दिडबाग, सलीम दिडबाग, फरीद दिडबाग, फैज काकतीकर, जुबेर मानगावकर, जैनुल मानगावकर, तन्वीर मकानदार, दिलावर चांद, सिलेमान नसर्दी, जितेंद्र भोसले, संतोष भाटले, विजय थोरवत तसेच जय भीम तरुण मंडळचे आकाश कांबळे, श्रीधर कांबळे, विशाल कांबळे, विनोद कांबळे, अक्षय माळी, राजू कांबळे, मनोहर कांबळे, गौरव कांबळे, मयूर कांबळे, नितीन कांबळे, दीपक कांबळे, अमोल कांबळे आदी जण उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
झालं का उद्घाटन झालं? ठीक आहे.
रस्ते तरी हे झाले हायवेचे, आता गावातले रस्ते या हायवे सारखे सगळ्या गल्लीत होणार, लक्षात ठेवून घ्या. आता या सहा महिन्यात ते होईल. पाण्याच्या लाईनमुळे रस्ते खणलेले आहेत ते देखील आता पूर्ण पाणी लाईन सुरू होईल या सहा महिन्यात. रस्ते होतील, अनेक विकासाची कामं. मग रवळनाथ देवाला देखील पाच कोटी दिलेत, लायब्ररीला अडीच कोटी साडेचार कोटी दिलेत. तुमच्यासाठी स्वतःसाठी आपण एक मोठा हॉल बांधायचा निर्णय घेतलाय. अडीच कोटी रुपये तुम्हाला देखील हॉल बांधायला त्यांनी दिले. हे सगळे पैसे मंजूर आहेत, म्हणजे आमदार निवडून यायच्या आधीच मंजूर आहे. आणि पूर्ण ते काय म्हणतात ते तुझं हे पण झालं, त्याचं टेंडर पण निघालं नाही. त्यामुळे या कामाची आता कुठली अडचण नाही आहे. मला खात्री आहे आजऱ्याचं वैभव हे जर करायचं असेल तर पाच गार्डन त्यांनी मंजूर केलं. एक गार्डन त्यातलं झालेलं आहे. आता चराटी कॉलनी आणि तिकडची आपटे साहेबांची कॉलनी आहे, एक गार्डन मोठं झालेलं आहे. आता चार गार्डन तुमच्या आपल्या तिकडे होणार आहे, ते तुमच्याकडे एक का दोन आहेत, आणखी एका ठिकाणी एक आहे. पाच गार्डनची व्यवस्था केली आहे. व्यायामाची देखील ओपन जिम पाच ठिकाणी मंजूर आहेत, ते देखील या रस्त्याबरोबर ती देखील कामं चालू होतील. तुम्ही जे सांगाल ते द्यायचं काम माननीय आबिटकर साहेब करायला, लक्षात ठेवून. हे कशासाठी? माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब तिथं असल्यामुळे शिंदे साहेबांची आणि त्यांची एकत्र मैत्री आहे आणि ते अतिशय जवळचे असल्यामुळे जे मागल ते आपल्याला मिळालंय. तीस कोटीची पाण्याचं नळ पाणी पुरवठा योजना मंजूर झाली. आणखी जे काम आहेत ते देखील मंजूर झाले. एस टी स्टँडचं देखील उद्घाटन अजूनही व्हायचं ते देखील त्यांनी केलंय. पोलीस स्टेशनचं काम देखील त्यांनी केलंय. खूप कामं केलेत, आम्हाला नावं सांगण्या एवढी कमी आहेत, लक्षात ठेवून घ्या. कामं खूप केलेत, त्याचे उपकार जे आमच्यावर आहेत त्याचे त्याच्यासाठी म्हणून आपण आबिटकर साहेबांच्यावर राहणं गरजेचं आहे. आतापर्यंत काय काय किरकोळ पैसे यायचे, पन्नास लाख, पंचवीस लाख, शंभर कोटी तुम्ही कधी ऐकून आहात काय? आम्ही शंभर कोटी ऐकून कधी कुठल्या कामात नाही. या भागामध्ये देखील त्या राधानगरी भुदरगडमध्ये देखील त्यांचं एवढं वारं आहे. आज आज कुठल्याही परिस्थितीत प्रचंड मताधिक्याने ते येणार आणि येऊ देत ही रवाना चरणी प्रार्थना करतो, अल्लाजवळ प्रार्थना करतो आणि मी थांबतो. जय जय.
बाईंचं पंधराशे पंधराशे रुपये सगळ्यांना मिळायला लागलेत. पुढच्या काळामध्ये त्याच्यात दोन हजार पेक्षा जास्त पैसे देणार म्हणून सांगितलेलं आहे. ह्या योजना बंद करणारी मंडळी पलीकडे आहे, बंद करणार म्हणून सांगणारी पलीकडे आहे.
कोर्टात गेले ते भिवून.
कोर्टात जाऊन वकील देऊन थांबवायचा प्रयत्न केलेली मंडळी इथं आहे. दिवाळीच्या निमित्तानं साडेसात आठ हजार रुपये पुढचं सुद्धा द्यायचं असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नियोजन होतं, परंतु यांनी तिथं स्थगिती घेऊन थांबवलं. सर्व लोकांना, सर्वसामान्य माणसाला अशा कितीतरी योजना आहेत. ज्येष्ठ माणसांना तीर्थस्थळी भेटीची योजना या ठिकाणी आहे आणि याच्यामध्ये आपण सर्वजण मोडतो. एका माणसाला तीस हजार रुपये. आज आपल्या सुद्धा याच्या ठिकाणी आपण जायचं झालं, तीर्थस्थळी जायचं जर झालं तर आपल्याला सुद्धा ती योजना लागू होते. त्यामुळे भविष्य काळामध्ये या सगळ्या योजना युवकांच्यासाठी सुद्धा, मुस्लिम समाजातील युवकांच्यासाठी सुद्धा अल्पसंख्याकांच्या काही योजना आहेत, इतर काही योजना आहेत, त्या योजनांचा भविष्यात सुद्धा आपण लाभ या ठिकाणी घेण्याचं काम काकतीकर साहेब करूया. आणि नक्कीच आज सर्वजण तुम्ही एवढी मोठ्या संख्येनं यावेळी, कारण सभा असली तर संध्याकाळची होती, माझं तर अण्णा असं मत आहे आता या सगळ्यांच्या आजच आपण जबाबदारी देऊया. आजरा शहरातील सर्व समाज कुठं आहे, कुणाबरोबर आहे हे दाखवण्यासाठी या ठिकाणी एक आपला फक्त मेळावा स्वतंत्र असा घेऊया आणि त्यावेळेला खऱ्या अर्थानं एक हजारपेक्षा जास्त मंडळी, तरुण, महिला, युवक, ज्येष्ठ सगळ्यांना या ठिकाणी सगळीच्या सगळी उपस्थित करूया आणि तो कार्यक्रम आमदारांना घेऊन सर्व अण्णाजी आणि बाकीच्या सगळ्या मंडळींना बोलवून मोठ्या पद्धतीनं या आजरा शहरातला आपला समाज आमदारांच्या पाठीशी आहे हा मेसेज इथनं रात्री म्हासुर्लीच्या ह्याच्यापर्यंत जाऊ दे.
रविवारी घेऊया.
बरोबर आहे का? हा विषय इथला चर्चेला येतोय. काल अण्णा मी ठिकपुरीला होतो रात्री आणि ठिकपुरीला समाजातली मंडळी कब्रस्तानच्या विषयासाठी मला भेटायला रात्री सव्वा दहा वाजता आली आणि तिथं हळूच मला काय सांगितलं असं, ज्येष्ठ एक तुमच्यापेक्षा जास्त वयाचे होते, येऊन गेलेत पुन्हा तर पाहुणे, ते येऊन गेले आणि म्हणाले आजऱ्यात मी जाऊन आलोय, काही काळजी करायचं कारण नाही, सगळी लोक कामावरती खुश आहेत आणि तुम्ही काय काळजी साहेब करू नका. मला रात्री साडेदहा वाजता तिथल्या आपल्या समाजातील व्यक्तीनं सांगितलं. म्हणजे ही बातमी तुमची जी आहे ती चांगली तोंडातून तुम्ही जे बोलताय ते पसरत असते, त्यामुळे इथं कुणी काही वल्गना करू देत, आपला समाज आमदारांच्या मागे अशाच पद्धतीने राहील याची खात्री बाळगतो. वीस तारखेपर्यंत गाफील राहायला नको. मगाशी म्हटलं जसं आपण हाय हाय म्हणत बसायला नको, कुणाला काय कुणाला काय, आपणही कशाही पद्धतीने कुठल्याही पद्धतीने कमी पडायचं नाही, आम्ही पडू देणार नाही. त्यामुळे भविष्य काळाच्या चांगल्या गोष्टीसाठी असंच आपण वीस तारखेपर्यंत काम करूया. एक आणि एक मत आपल्याकडचं बाहेरचं असू देत का असू देत, निपाणीचं असू दे, कोल्हापूर असू दे, मिरजेचं असू देत, हे सुद्धा आपण बोलवून घेऊया. आणि सर्वाधिक वार्ड दोन पासून ते तुमचे किती नंबरचं आहे सगळ्या वार्डांच्या मध्ये मताचे टक्केवारी सुद्धा वाढवायचं काम करूया एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहू. या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन अण्णांच्या हस्ते, कुंभार साहेब आणि सर्वच प्रमुख आमच्या पाटील साहेब सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झालं, याबद्दल धन्यवाद देतो आणि माझं मनोगत थांबवतो.
एक मिनिट.